आषाढी एकादशीच्या रात्री महा उपाय आपल्याला एक करायचा आहे आणि तोही तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला एक अशी गपचूप वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये धन ऐश्वर येईल आणि आपल्या घराची भरभराट होईल आणि आपल्या घरामध्ये सौख्य लाभेल. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. देवशयनी एकादशी दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. या एकादशीला हरिशयनी एकादशी, पद्म एकादशी आणि आषाढी एकादशी असेही म्हणतात. देवशयनी एकादशी म्हणजेच देवांच्या निद्रेची एकादशी. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी आषाढी एकादशीची तिथी सोळा जुलै मंगळवारी रात्री आठ पस्तीस मिनिटांपासून सुरू होईल आणि सतरा जुलै बुधवारी रात्री नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत समाप्त होईल. उदयतिथीच्या नुसार यावर्षी सतरा जुलै बुधवारी देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीचे व्रत असेल. सतरा जुलै बुधवार सूर्य उदय सकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी होईल. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून अठरा मिनिटे ते पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण वर्षभरामध्ये साधारणपणे चौदा एकादशी येतात, पण त्यातही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला खूपच महत्त्व देण्यात आलेले आहे. अगदी पुराणापासून आषाढी एकादशी महत्त्वाची मानली जाते. मराठी वर्षानुसार आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील येणाऱ्या एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. या एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला एक वेगळे स्थान आणि महत्त्व आहे. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. एक महिना आधीपासूनच याची तयारी सुरू होते. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोचतात. याचा सोहळा अगदी डोळे दिपवणारा असतो. खरं तर या आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. यामुळेच याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. पंढरपूर हे असे स्थान आहे जिथे अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळत असतो. वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असल्याचा इथल्या लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख आपल्याला दिसून येतो. आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या रात्री आपल्याला एक उपाय करावयाचा आहे आणि या दिवशी आपल्याला तांदळाच्या डब्यात गपचूप एक अशी वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर बरसते, धन ऐश्वर तसेच घरामध्ये सुख समृद्धी येते.
तर हा उपाय करताना तो कसा करायचा आणि उपाय करताना कोणते नियम पाळायचे याची सविस्तर माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आषाढी एकादशी ही तिथी भगवान श्री हरी विष्णू यांची प्रिय तिथी मानली जाते. हिंदू धर्मशास्त्रामध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत हे एकादशीचे व्रत मानले जाते. म्हणून आपण हा उपाय करताना आषाढी एकादशीला किंवा कोणत्याही एकादशीला हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि हा उपाय करताना आपण देवघरामध्ये समोर बसून हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्र असलेला फोटो घ्यायचा आहे किंवा जर का तुमच्याकडे असा फोटो नसेल तर आणि मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती घ्यायची आणि त्या मूर्तीसमोर बसून हा उपाय करायचा आहे. आणि जर का तुमच्याकडे मूर्ती किंवा फोटो या दोन्हीपैकी काही नसेल तरी चालेल, फक्त हा उपाय तुम्ही देवघरासमोर म्हणजेच देवाच्या समोर बसूनच करायचा आहे. कारण आपल्या देवघरात विष्णूंचे रूप असणारे बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्याच देवघरामध्ये असते किंवा विठ्ठल रखुमाईची मूर्तीसुद्धा असते. म्हणून आपल्याला हा उपाय करताना देवघरामध्येच करायचा आहे. तुमच्याकडे विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही या देवांच्या समोर बसून सुद्धा हा उपाय करू शकता. फक्त हा उपाय करताना एकादशीची तिथी असली पाहिजे. वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात, त्याच्यामधल्या कोणत्याही एकादशीला आपण हा उपाय करू शकतो. एकादशीच्या दिवशी आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू ठेवायची आणि ह्या एका वस्तूच्या प्रभावामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीची कृपा बरसते, धन, सुख, वैभव, ऐश्वर निर्माण होते. तर चला मग आपण आता हा उपाय कसा करायचा तर ते बघूया. आणि हा उपाय करण्यासाठी आधी आपल्याला एक पूजा करायची आणि जशी आपण रोजची देवपूजा करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला एक पूजा करायची. तर ती कशी करायची तर देवासमोर आपल्याला एक पाट मांडायचा आहे आणि त्या पाटावरती पिवळे वस्त्र किंवा लाल वस्त्र अंथरून घ्यायचे आणि त्या पाटावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्र असलेला फोटो किंवा मूर्ती ठेवायची आणि या मूर्तीची विधिवत पूजा करायची. ही पूजा तुम्ही दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर लगेच करू शकता किंवा संध्याकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळी सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. जसा तुम्हाला वेळ मिळेल तशी ही पूजा तुम्ही करू शकता. आता आपल्याला पूजा करण्यासाठी साहित्य लागणार आहे आणि ते साहित्य अक्षदा, हळद, कुंकू, लवंग आणि केशर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि त्या सगळ्या वस्तूंमध्ये एक महत्त्वाची वस्तू आहे, ती वस्तू म्हणजे चांदीचे नाणे. ह्या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. आता आपण या ठिकाणी तांदूळ घेतलेत आणि एकादशीच्या दिवशी तांदूळ म्हणजेच भाताचे सेवन करू नये असे धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे आपण भात जरी खाणार नसलो तरी तांदळाचा उपाय मात्र नक्की करू शकतो.
आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये एखादं चांदीचं नाणं असेल तर ते घ्यायचे किंवा जर का तुमच्याकडे नसेल तर नवीन बाजारातून विकत आणले तरी चालेल. असे हे चांदीचं नाणं घ्यायचंय आणि ते चांदीचं नाणं गंगाजलाने धुवून पाटावरती आपण जो फोटो ठेवलेला आहे माता लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा, तर त्यांच्यासमोर आपल्याला हे नाणं ठेवायचंय. आणि हे नाणे थेट आपल्याला पाटावरती ठेवायचं नाहीये, तर त्या चांदीच्या नाण्याला आपल्याला आसन द्यायचंय आणि त्यासाठी आपल्याला एक छोटी डिश घ्यायची आणि या डिशमध्ये थोडीशी अक्षदा ठेवायच्यात आणि नंतरच त्यावरती हे चांदीचं नाणं ठेवायचंय. किंवा तुम्ही एखादं फूल घ्यायचंय आणि त्या फुलाच्या पाकळ्यांचं आसन करायचंय आणि त्यावरती हे नाणं ठेवायचंय आणि नंतर या नाण्याची आपल्याला पूजा करायची. नाण्याला आधी आपण हळद कुंकू अक्षदा व्हायचेत आणि नंतर फूल व्हायचंय आणि नंतर त्यानंतर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्यात आणि केशराच्या दोन कांड्या घ्यायच्यात आणि त्यासुद्धा आपल्याला या नाण्याच्या इथं ठेवायच्या आहेत. आणि हे सगळं करताना म्हणजे पूजा करत असताना आपल्याला लक्ष्मी मातेला आपल्या घरातील ज्या काही अडचणी असतील म्हणजेच पैशाच्या धनाच्या बाबतीत काही अडचणी असतील, घरामध्ये काही वादविवाद होत असतील तर त्या अडचणी किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये किंवा अभ्यासामध्ये काही अडचणी असतील तर त्या आपल्याला लक्ष्मी मातेला सांगायच्या. तसेच मोठ्या मुलांच्या जॉबच्या नोकरीच्या संदर्भात काही अडचणी असतील तर त्यासुद्धा आपल्याला ह्या अडचणी माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत आणि त्याचे निवारण होऊ दे, त्याच्यातून काहीतरी मार्ग निघू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची. आणि नंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा जो मंत्र तुम्हाला येत असेल तर तो मंत्र म्हणायचा आहे. आणि पूजा झाल्यानंतर हे नाणे पूजेच्या ठिकाणाहून उचलून घ्यायचे आणि आपल्या घरातील तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचे. जे तांदूळ आपण नेहमी स्वयंपाकघरामध्ये वापरतो म्हणजे भात करण्यासाठी रोजच्या जेवणासाठी आपण जो भात तयार करतो तर त्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचे. आणि हे नाणे कधी काढायचं तर जेव्हा आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो किंवा इतर कोणत्याही वेळी आपण लक्ष्मी मातेची पूजा करतो त्यावेळी ते नाणे आपण पूजेसाठी ठेवायचे आणि नंतर पूजा झाली की ते नाणं परत आपल्याला त्या डब्यातच ठेवायचे. डब्यातील तांदूळ आपण नेहमी वापरायचे आणि तांदूळ संपले की परत तो डबा तांदळाने भरून ठेवायचा आहे आणि ते नाणे तिथंच ठेवायचं त्या डब्यामध्ये. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे जो आपण सहज करू शकतो आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी आणू शकतो. तर तुम्ही देखील या आषाढी एकादशीला हा उपाय करून नक्की बघा आणि आत्ता जरी तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर पुढील येणाऱ्या एकादशीला हा अगदी साधा सोपा उपाय आहे तर तो करून बघा. तर असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.